नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, marathi आणि अमराठी यावरून अनेक वाद गेल्या काही काळात झाले आहेत. काही ठिकाणी ते योग्यही असतात, पण काही ठिकाणी निव्वळ देखावा, प्रसिद्धीचा सोस यासाठी केलेले असतात हे उघड आहे. अशाच एका वादाचं पर्यवसान एका तरुणाच्या मृत्यूत झालं. महत्त्वाचं म्हणजे तो तरुण मराठीच होता. त्याचा बळी marathi तरुणांकडून झालेल्या मारहाणीतून गेला, हे दुर्दैव. कल्याणमध्ये एकोणीस वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थ्यानं राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नुकतीच घडली. धक्कादायक बाब म्हणजे मराठीऐवजी हिंदीत बोलल्याच्या वादातून लोकल ट्रेनमध्ये काही marathi लोकांच्याच गटाने त्याला मारहाण केल्यामुळे तो गंभीर मानसिक तणावाखाली होता असा आरोप मृत विद्यार्थ्याच्या वडिलांनी केलाय. त्यामुळे हे प्रकरण अधिक गंभीर बनले. अर्णव खैरे या एकोणीस वर्षीय युवकाच्या बाबतीत हे घडले. त्याच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात ही माहिती समोर आलेली. मुलुंडमधील एका नामांकित महाविद्यालयात बी एस सी प्रथम वर्षात शिकणारा अर्णव कल्याणमध्ये कुटुंबियांसोबत राहत होता. अठरा नोव्हेंबर रोजी अर्णव कॉलेजला जाण्यासाठी लोकल ट्रेनने प्रवास करत होता. ट्रेनमध्ये गर्दी असल्यामुळे अर्णवने हिंदी भाषेतून तुम्ही लोक माझ्यावर खूप भार टाकत आहात, ढकलू नका असं म्हटलं. यावरून ट्रेनमधील चार पाच जणांच्या गटाने त्याला मराठीत न बोलल्याबद्दल जाब विचारत ओरडण्यास सुरुवात केली. अर्णवने आपण मराठीच असल्याचं सांगितलं. यानंतर त्या जमावाने तुम्हाला मराठीत बोलायला लाज वाटते का असं म्हणत त्याला मारहाण केल्याचा आरोप आहे आणि ही माहिती पोलीस सूत्रांनी सुद्धा दिलेली. मारहाणीमुळे अर्णव प्रचंड अस्वस्थ झाला. घरी परतल्यानंतर त्याने संध्याकाळी गळफास लावून आपलं जीवन संपवलं, अशा पद्धतीने माहिती समोर आलेली आहे. या घटनेनंतर कोळसेवाडी पोलिसांनी अपघाती मृत्यू अहवाल नोंदवला आणि मृत अर्णवचे वडील जितेंद्र खैरे यांचा जबाब नोंदवलेला आहे. वडिलांनी त्यांच्या जबाबात भाषेच्या मुद्द्यावरूनच आपल्या मुलावर हल्ला झाल्याचा आरोप केलाय. वडिलांच्या जबाबाच्या आधारे कल्याण रेल्वे पोलिसांशी समन्वय साधला जातोय आणि भांडणात सहभागी असलेल्यांना ओळखण्यासाठी सी सी टी व्ही फुटेजची तपासणी केली जाणार आहे. अधिकाऱ्यांनी अर्णवचा फोन जप्त केलेला आहे. घटनेला मदत करणारे संदेश किंवा चॅट तपासले जाणार आहेत. याबाबत नेमकं काय घडलं याचा पोलीस शोध घेत आहेत. हे अर्थातच तपासानंतर स्पष्ट होईल, पण त्या युवकाच्या वडिलांनी आपल्या मुलाशी झालेल्या संवादानंतर कळालेली माहितीच पोलिसांना सांगितलेली आहे. त्यामुळे त्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. मुळात या घटना अमराठी marathi या वादातून घडताना आपण पाहतो. महाराष्ट्रात राहताना प्रत्येकाने marathi शिकावी, त्याला ती काही काळानंतर बोलता यायला पाहिजे अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. पण त्याला ती बोलता येत नाही म्हणजे त्याला थोबडवूनच काढलं पाहिजे असं अजिबात नाही.
पण मागील काही काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांकडून अशी कृत्य करण्यात आली आहेत किंवा तशा प्रकारची भाषा वापरण्यात आली आहे. यामागे राजकारण आहे लपून राहिलेलं नाही. सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रतीक्षा आहे. त्यामुळे मराठी माणसाची मतं आपल्याला मिळावीत असा प्रयत्न काही पक्ष करत आहेत. त्यातून मग आपण कसे मराठी भाषेचे, मराठी माणसाचे तारणहार हे दाखवण्याचा प्रयत्न होतो. पण त्यासाठी सरसकट अमराठी माणसाला मारहाण करणं हे कोणत्या कायद्यात बसणार आहे हा प्रश्न उपस्थित होतोच. बरं, मराठीत बोल अशी दटावणी करणारे मुळात मराठीतील तज्ज्ञ आहेत असं अजिबात नाही. त्यातील अनेक कार्यकर्ते हे व्यक्तीशी हिंदीतच संवाद साधून मराठीत बोलायला भाग पडतात असं दिसतं आणि ते हास्यास्पद वाटतं. मराठी बोलण्याचा आग्रह धरणं योग्यच, पण त्याची मर्यादा पाळायला नको. एखाद्याला हॉटेलमध्ये किंवा ठेल्यावर जाऊन मराठी येते का विचारायचे, त्याला आलं नाही की येत नाही म्हणजे काय असा जाब विचारत मारायला सुरुवात करायची, हा काय प्रकार आहे? आता या प्रकरणात दुर्दैवी अर्णवचा काय दोष होता? त्याला गर्दीत समोरची माणसं ही हिंदी भाषिक असतील म्हणून त्याने पुढे व्हा, धक्का लागतोय असं म्हटलं तर त्याबद्दल तू मराठीत बोल एवढं विचारायला काही हरकत नव्हती. त्यासाठी जर मारहाण झाली असेल आणि ती देखील एका मराठी माणसालाच, तर ते सहन कसं करता येईल? हिंदी भाषेचा एवढा तिटकारा असेल तर मग मराठीचा आग्रह धरणारे पक्ष पत्रकारांशी संवाद साधताना हिंदीत कसं काय बोलतात? ते हिंदी चित्रपट पाहत नाहीत का? मग ते हिंदी भाषिक राज्यात निवडणुका कशा काय लढवतात? तिथे मराठीत प्रचार करतात का? त्यांचे कुणी हिंदी भाषिक मित्र नाहीत का? त्यातील प्रत्येकाला अस्खलित मराठी बोलता येतच का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. एका मराठी मुलाला आपला जीव अशा अट्टाहासापायी गमवावा लागला हे जास्त गंभीर आहे. असे कोणत्याही अमराठी माणसाला मारणे योग्य नाहीच. हा वाद निर्माण करून मराठी मतदारांना आकर्षित करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्यातून हे विष निर्माण झाले. अमराठी माणसाला मारून मराठी माणूस मुंबईत कसा काय टिकणार आहे हे यापैकी कुणी सांगायला तयार नाही. या संदर्भात सरकार कोणती कारवाई करताना दिसत नाही. मारझोड करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल होतो तेव्हा तो मिरवला जातो. अशा प्रकारांना जरब कधी बसणार? सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळे congress अस्वस्थ झाली असून आगामी पालिका निवडणुकीत आपण स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार असा निश्चय त्यांनी केलाय. मारहाण करणाऱ्या, दादागिरी करणाऱ्या विचारधारेसोबत आपण जाऊ शकत नाही असा पवित्रा congress ने घेतलाय. अर्थात त्यांचा रोख हा राज ठाकरेंवर आहे. त्यावर शरद पवारांनी सवाल उपस्थित केला की मग सत्याचा मोर्चा निघाला तेव्हा राज ठाकरे कसे काय चालले? पवारांचा प्रश्न योग्यच आहे, पण खरं तर त्याऐवजी पवारांनी congress ला प्रश्न विचारला पाहिजे की ज्या उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी प्रचारात congress, राष्ट्रवादी congress यांच्या सडकून टीका केली, एवढंच नव्हे तर शिवसेना पक्ष कधी congress चा सहकारी म्हणून ओळखला जात नव्हता, ज्यांची विचारधारा congress च्या पूर्ण उलट आणि विरोधात होती, त्या पक्षाला सोबत घेऊन सरकार चालवण्याची भूमिका congress ला कशी काय पसंत पडली होती? अर्थात हा सगळा प्रयत्न किंवा प्रयोग शरद पवारांनीच केला होता.
उद्धव ठाकरे यांनी भूमिका तर बदलली नव्हती, किंबहुना अजूनही ते आम्ही खरं हिंदुत्ववादी आहोत असेच म्हणतात. मग तेव्हाही congress ने कधी त्यावर आक्षेप घेतला नाही. मारहाणीचे म्हणाल तर शिवसेना हीच मुळी Marathi माणसाचे मुद्दे, मुंबईचा प्रश्न यावरून संघर्ष करत किंवा नोकऱ्यांच्या मुद्द्यांवरून अमराठी लोकांचे कॉलर धरत पुढे आलेली संघटना आहे. मारामाऱ्या हे शिवसेनेचं व्यवच्छेदक लक्षण होतं. मग उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री होण्यापूर्वी आम्ही आता अशी कृती करणार नाही असं congress ला वचन दिल्याचं तर आठवत नाही. मग congress ने तेव्हा त्यांचा स्वीकार मुख्यमंत्री म्हणून तातडीने कसा काय केला? पवारांनी हा प्रश्न congress लाच विचारायला पाहिजे. आता अचानक मारहाण करणारे पक्षात नकोत म्हणताना मग तेच राज ठाकरे निवडणूक प्रक्रियेवर टीका करण्यासाठी काढलेल्या सत्याचा मोर्चामध्ये होते तेव्हा तर congress नेते या मोर्चात होते. आता राज ठाकरे नको आहेत, पण त्यापेक्षाही आता उद्धव ठाकरे ओझे वाटत आहेत. तेव्हा उद्धव ठाकरे चालले तर मग राज नाही स्वीकारा असा विचार congress ने करावा अशी आग्रही मागणी शरद पवारांनी केली पाहिजे. congress चे नेते माजी मुख्यमंत्री prithvirajchavan यांनी उद्धव ठाकरे गटाची एक चूक दाखवून त्यांना आरसा दाखवलाय. सध्या न्यायालयात चिन्ह आणि नाव यावरून शिवसेना, राष्ट्रवादी congress हे पक्ष न्यायालयात गेलेले आहेत. त्या संदर्भातील सुनावणी आता जानेवारी महिन्यात ढकलली गेली आहे. त्यावरून prithvirajchavan यांनी उबाठा पक्षाला त्यांची चूक दाखवून दिली. ते म्हणाले की चिन्हाच्या संदर्भातील युक्तिवाद आम्ही जानेवारीत ऐकतो, आता वेळ नाही, निवडणुका हे राजकीय पक्षाचं कामच आहे, त्यासाठी तयार असलंच पाहिजे, त्यामुळे निवडणुका होत राहतील असं न्यायालय म्हणालं होतं. पण त्यावर युक्तिवाद करायचं सोडून ठाकरे गटाचे वकील गप्प बसले. प्रत्येक नागरिक निवडणुका लढतो, एक केंद्रीय आणि दुसरी स्थानिक. गेली दहा वर्ष स्थानिक निवडणुका झालेल्या नाहीत. हा मुद्दा या वकिलांनी मांडायला पाहिजे होता, मात्र तो मांडायला ठाकरेंचे वकील विसरले किंवा चुकले असं prithvirajchavan म्हणाले. पृथ्वीराज चव्हाणांचा मुद्दा योग्यच आहे. आम्हाला चिन्ह आणि नाव या मुद्द्यावर आत्ताच निर्णय द्या, कारण निवडणुका तोंडावर आहेत हे सांगण्याची गरज होती. एरवी न्यायालयाबाहेर येऊन न्यायालय कसा अन्याय करतं, कशी चालढकल सुरू आहे असा उल्लेख रोज भाषणांमध्ये केला जातो, पत्रकारांसमोर केला जातो, पण प्रत्यक्षात न्यायालयाला विचारण्याची वेळ येते तेव्हा वकील गप्प बसतात, हेच यातून दिसून येतं. तुम्ही तुमचा मुद्दाच ठामपणे मांडू शकत नाही, मग दोष न्यायालयाचा कसा काय, हेच prithvirajchavan यांनी एक प्रकारे विचारले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.